रायगडमधला जांभूळपाडा आणि जांभूळपाड्यामध्ये आपण जी सिरीज केली तिथल्या ज्या खाद्यसंस्कृती, रादर थाळी संस्कृती आपण पहिल्यांदा ती यूट्यूबवर आणलेली आहे. त्याच फ्लोमध्ये पुढे आता मी पोचलो एका विशिष्ट आणि खास गावी जे आपल्याला पाचगणी महाबळेश्वरला जाताना लागतं ते म्हणजे Wai या ठिकाणी. आणि इथे आता जेवायला घरगुती छान काय काय थाळ्या, काय काय ताटं मिळतात ते मी आता बघणार आहे. त्यासाठी आम्ही आज एक खास घरगुती थाळी जिथे सर्व होते अशा ठिकाणी आलेलो आहे. Location कोणतं आहे काय याची इन्फॉर्मेशन मी फक्त डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ती फक्त डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मिळणार आहे. तर सगळ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स बघून घ्या नक्की. तर चला मी त्यांना सांगतो की थाळी वाढा आणि बघूया यांच्या थाळीमध्ये काय काय आहे आणि काय काय चवी यांच्या आहेत इथे ते.
चंदू भोजनालय याबद्दल आम्ही बऱ्याच त्यांच्याकडं आमच्या ऑर्डर असते. त्यांची टेस्ट पण चांगली असते आणि वारंवार आमच्या ऑफिसचे वगैरे कार्यक्रम असतात त्यांच्या जनरली आमची ज्या काय जेवणाच्या ऑर्डर असतात त्या सर्व आम्ही यांच्यामार्फतच घेतो. त्यांचं म्हणजे जेवणाची क्वालिटी एकदम छान आहे व तसेच स्वच्छता पण खूप छान आहे. म्हणजे जेवणाचा जो आनंद आहे तो इथे छान मिळतो आम्हाला. बसण्याची पण व्यवस्था छान आहे, स्वच्छता छान आहे.
तो अ, हम यहाँ पे रेगुलरली आते हैं एंड यहाँ का खाना बोला तो एक कंफर्ट है हमारे लिए. So it's like a Maharashtrian cuisine which is so close to your heart. We live far from home and this shop is what provides to us a homely food.
अशा रीतीने Wai मधल्या चंदू भोजनालयातली थाळी माझ्यासमोर आलेली आहे आणि ह्यांच्याकडे लिमिटेड थाळी आहे, जेवढं वाढले तेवढंच आणि एकदाच आहे, बाकी सगळं एक्स्ट्रा आहे. तर मी इथे ही उसळ दिसते, इथे ही आमटी आहे, भात आहे, तीन पोळ्यात चटणी, लोणचं आणि कांदा, एक पापड पण आहे त्यामध्ये. थोडं लिमिटेड आहे असं मला वाटतं हे वाढलेलं जे आहे ते. चला मी खायला सुरुवात करतो. टोटल पदार्थ एकदा परत मोजतो, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. तर ते चटणी आणि सोडलं तर टोटल पाचच पदार्थ आहे आणि नो फ्रिल थाळी ॲब्सोल्युटली दिसते दिसायला. मी खायला सुरुवात करतो, काय चव आहे ते तुमच्याबरोबर शेअर करतो. त्याआधी
Like Jessica rightly said that uh, uh, this is this is a comfort for us, especially since we are not staying at home. So we end up making something from scratch most of the time. So this is like a home cooked meal on a platter, everything. Just get a thali and you're sorted for the day. So really good. Please visit. It's really nice. Yeah.
चला टेस्टिंग स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले ही मुगाची उसळ. हम्म. हम्म. किंचित तिखट नोट्स आहेत, लसूण ॲप्रोप्रिएट, कांदा ॲप्रोप्रिएट, ओव्हरऑल अचीव केलेली चव छान, घरगुती जशी असते तशीच. पुढे आमटी, पदार्थच कमी आहेत मुळामध्ये. सो ही आमटी हम्म, वेगळीच आमटी आहे, तर्री टाईप आहे पण तर्री नाही आहे आणि तर्रीत ज्या टाईपचे मसाले असतात त्या टाईपचे आणि तिखट नोट्स आहेत. सो जर तुम्हाला तिखट खाण्याची सवय असेल प्रॉपर तर ही आमटी तुमच्यासाठी वरदान आहे, वरदान, माझ्यासाठी ॲब्सोल्युटली वरदान. हे भरपूर मिसळी खाल्लेल्या आहेत वेगवेगळ्या प्रदेशामधल्या आणि तिखट खाण्याची मला भरपूर सवय आहे. सो वाच हा मसाला आपला काळा मसाला, गोडा मसाला वगैरे नाही, कोल्हापूरचा जो असतो मसाला कोल्हापुरी त्या टाईपचा पण कोल्हापुरी मसाला नाही. असं त्यांचं सिक्रेट प्रत्येक माहितीच आहे की थ थाळी चालवायची म्हणजे तुमची आमटी ती बेस्ट पाहिजे, तशी बेस्ट आमटी या इकडच्या एरियामधली ही नक्कीच असणार आहे. अतिशय झकास, अतिशय टेस्टी. चला मी खायला सुरुवात करतो. त्याआधी परत एकदा पोळी आहे का चपाती आहे? ही पोळी आहे. Wow, fortunate. चपातीपेक्षा पोळी ऑलवेज खायला छान वाटते, मधला लुसलुशीत लेअर आपल्या प्रत्येकाला आवडत असतो. मी सुरुवात करतो, मध्ये काय वाटतं ते सांगतो. एक लोणचं आणि चटणी इथे आहे.
म्हणजे जेव्हा घरी कोणी नसतं तेव्हा चंदू भोजला भोजनालयाचं जेवण अत्यंत रुचकर, चविष्ट.
मुगाला मोड न आणता म्हणजे मूग भाजून त्याचा प्रॉपर जो काही उसळ करतात ती छान मस्त झकास उसळ आणि त्याचे अप्रतिम मसाले बेसिक आणि किंचित तिखट नोट्स, तोंडाला चव आणणारे अशी ही उसळ आहे आणि खरंच छान आहे. मुगाला जर मोड आले ना तर त्यात एक नॅचरल असा गोडवा येतो, पण हे भाजलेले मूग आहेत तर ह्याला टेस्ट आणण्यासाठी खास कांदा आणि मिरची ह्याचा प्रॉपर वापर करावा लागतो, त्यांनी केलेला आहे आणि एक चवीची एक वेगळी विशिष्ट लेवल त्यांनी गाठलेली आहे. मस्त पापड, नॉर्मल पापड आहे, मार्केटमध्ये जसा मिळतो त्या टाईपचा आहे. तिखट आहे किंचितसे नोट्स, पण ठीक आहे, खास असं अगदी कौतुक करावं असं नाही, नॉर्मल आहे.
हे Wai मधील अतिशय शुद्ध शाकाहारी, रुचकर, स्वादिष्ट आणि सर्वसामान्यांना परवडेल अशा पद्धतीचं हे एक हॉटेल आहे.
आमटीच्या इन्ग्रेडियंट्सबद्दल सांगायचं झालं तर ही काळ्या घेवड्याची स्पेशलाइज्ड बनवलेली आमटी असं म्हणता येईल. मसाले अप्रतिम, काळ्या घेवड्याची एक प्रॉपर टेस्ट लागते, अशी छान लागते. अशी खूप ऑड आमटी, म्हणजे अशी नॉर्मली कोणी बनवली मी बघत नाही. हे मला मी माझ्या आयुष्यात चौथ्यांदा पाचव्यांदाच खातोय फक्त. फार छान, अप्रतिम. फक्त लक्षात ठेवायचं, नोट जी आहे ती जरा तिखट सर आहे, त्यामुळे तुम्हाला जर सवय असेल तिखट खायची तर ही आमटी तुम्हाला खूप आवडेल. अदरवाईज काही लोकांनाही असं होऊ शकेल. छान कोरडा भात आहे हा, मीठ पण आहे त्यामध्ये. आमटी आणि उसळ त्याच्याबरोबर तो चांगला लागणार आहे. तर मी हे संपवतो आणि फायनल वर्डिक्ट लगेच देतो.
नमस्कार. चंदू भोजनालय हे Wai मधील एक प्रसिद्ध खानावळ आहे की ज्या ठिकाणी लोक जातात आणि खुश होतात. घरातील सर्व मंडळी एकत्रितरित्या काम करून लोकांना भोजनाचा आस्वाद आणि एक वेगळी चव देण्याचं काम गेली कित्येक वर्ष चंदू भोजनालय करत आहे.
अशा रीतीने ताट स्वच्छ झालेलं आहे आणि छान जेवण झालेलं आहे. तीन पोळ्या, ही उसळ, ही आमटी, भात, पापड आणि चटणी वगैरे वगैरे. गर्दी वाढायला लागलेली आहे, त्याच्यात मी हा ब्लॉग संपवतो. माझ्याकडनं परत एकदा मिलियन झिलियन ट्रिलियन स्टार्ट या थाळीला. आणि मस्त व्यवस्थित थाळी होती. वाईची खाद्यसंस्कृतीतलं हे एक ताट आज मी खाऊन तृप्त झालेलं आहे. पुन्हा भेटूया अशाच कुठल्या तरी छान थाळीमध्ये. शुभम भवतु. मी MitraGuru.
गेली जवळपास आठ महिने मी या चंदू भोजनालयाशी मी संबंधित आहे. म्हणजे रोज इथं माझं जेवण असतं. सकाळ, दुपार, संध्याकाळ, म्हणजे नाश्ता, जेवण किंवा संध्याकाळचंही जेवण असेल, अतिशय रुचकर आणि पौष्टिक आहे.
जेवण आम्हाला आमच्या घरच्यासारखं वाटतं. छान आहे आणि सुंदर असतं.
मला इथलं हिरवं मूग खूप आवडतात.
नमस्कार, मी नितीन देसाई. आत्ता याच ठिकाणी चंदू भोजनालयामध्ये भोजन केलं. अतिशय सुंदर सात्विक असं भोजन या ठिकाणी मिळतं आणि या भोजनापेक्षासुद्धा हे लोक इतक्या मनापासून अगदी आनंदानं हे सर्व करत असतात, याचा खूप आनंद वाटतो आणि यामुळे साहजिकच दोन घास जादाच जातात या ठिकाणी. अतिशय चांगल्या विचाराची, चांगल्या मनाची ही लोकं आणि त्याहूनही अतिशय सुंदर असं त्यांचा त्यांचं जेवण, या भोजनाचा आनंद मला घेता येतो आहे, याचा मला खूप आनंद वाटतो. मला वाटतं की इतरांनी देखील या ठिकाणी येऊन हा भोजनाचा आनंद घ्यावा आणि तृप्त व्हावं. धन्यवाद.